चल यार, लय उशीर झालाय आज.
हम्म.
मी का मग तोंड पाडून उभं राहिली? अय पुरी यार, काय आलं?
हम्म.
काय आलं, का उभं राहिली तोंड पाडून?
काय नाही, अशीच उभी.
मला आता काय तो चेहरा सांगतोय काय झालं.
काय नाही झालं नाना.
काय घरी काल काढलं काय सासरीनी?
हा.
सासरं काय रे, आता ते दोन सासऱ्याला काढ यांनी घराच्या बाहेर आणि काय ते सासऱ्याकडे बिचारे.
तुम्ही कोण बाहेर उभा राहिले आत्या ना?
नको बा, कोणी बघितलं आतून तर यायला.
अहो या, कोण नाही घरी, या आतमध्ये.
बरं मी काय म्हणतो, हे पण जाऊ दे, मला उशीर झाला, मला पोराला पैसे द्यायचे.
काय?
अहो
अरे ती सून माहिती पैसे दिल्याशिवाय पर्याय नाही येड्या.
थांबा ना, वहिनीला कळून द्या ना यांच्या घरात काय चाललंय ते.
काय चाललंय?
तुम्हाला माहित झालं का नाना?
हा मला माहित झालं.
ते म्हणजे वहिनीच्या सासरीनी पोरीच्या नावावर जमीन केली काल 2 एकर.
कधी कधी केली?
केली ना, कालच केली.
कालच आम्हीच होतो सौद्याला.
काल केली?
मग आता ते पोरींचे लग्न कशावर करीन त्यो, कुठून पैसे आणीन मग?
हा पण
मग जमीन विकायला काढली?
विकली बी आहे का म्हणजे
विकली. काय भारी जमीन होती, काळटी जमीन होती. हा
आज तशी लय जमीन आहे यांना, पण जाऊ दे आता, गेले दिली तर काय बहिणीला दिली काय
अहो यांना कुठं ती, यांच्या सासऱ्याला वहिनीच्या यांना कुठं?
नाही, मग सगळी प्रॉपर्टी सासऱ्याचीच नावावर आहे.
मग
यांना काय काय हे खायला सांभाळीत नाही म्हणलं यांना काय, यांना काय देत नसते ती.
हे बघताय ना, हे बघताय ना, घरगडी सारखे काम करणार, यांना रुपये नाही भेटणार शेवटपर्यंत.
हा त्याला तात्या म्हणते, याला शेतीत बी नाही जाऊन देत तू, माहिती आहे तुला?
हा, असं कसं?
मग तुम्ही गेले तुम्हाला शेतीत जाऊन देतो तू,
मग नाही जाऊन दिलं, जाऊ याच्या पुढे जाईल मी.
कस काय जाशील?
आणि जावईनी 2 फ्लॅट घेतलेत मुंबईला, 2 प्लॉट, 2-2 गुंठीची ते पण.
नाव त्याचे. बाप,
कोणी सांगितलं तुम्हाला?
आता सगळ्या गावात माहिती आहे, तुम्हालाच माहित नाही वहिनी.
अरे पण सुहास त्याला दोन पुरुष लग्न करायच्या म्हाताऱ्याला कसं रे?
लग्नाला किती पैसा लागतोय म्हाताऱ्याकडे ना, कमीत कमी 1.25 कोटी रुपये, 1.25 कोटी.
बापरे,
1.25 कोटी
हा लग्नाला काय 10-10 लाख रुपये लय झाले नाना.
जाऊ गं भाऊ, मला अटॅक येईल.
हा 80 लाखाचं करायचं काय? तुमचे किती अकाउंटला वहिनी पैसे?
हे खायला मागे नाही, चुकलं बरं का, शेजारी म्हणून नाव नाही ठेवलं.
<laughs>
आहे ना आमच्या अकाउंटला पण पैसे.
हे बघा नाना, तुम्ही घाबरत असताना बोलायला, पण मी अजिबात घाबरत नाही.
नाही आता माझ्या पुरीवानी आता बोलावं कसं मग आता काय
काय नसतंय.
नाही बोला ना.
चेष्टा नाही बोलायचं काय नाही, आम्हाला नाही बोलायचं काही.
ते मला असं कळालंय यांना घराच्या बाहेर काढणार आहेत.
कोण म्हणलं तुम्हाला?
गावात चर्चा चालू होती, म्हणजे सरपंच नाही का ते सरपंचाच आणि तुमच्या सासऱ्याचं काहीतरी, म्हणजे
हा,
अय पण ते पैसे देईन कस काय रे सुहास, जर हे त्याला सांभाळीत नाही तर सोन्यासारख्या दोन लेकरं लग्नाला आले यांनी घराच्या बाहेर हाकून दिले.
कोण
मग आता तू विचार कर, त्यांचं सोन्यासारखं पोरग घेऊन ही एकटीच राहती आणि त्या दोन बहिणी ते अरे खोलपाटत राहते ते.
बरोबर आहे ना?
मग आता असं का मग आमचा पण हक्क आहे ना.
तुमचं काय हक्क आहे?
काय हक्क आहे? <laughs>
म्हणजे
त्या दोन बहिणी तर अजून एक बहिणीला तर मरणामाती दिला, अजून दोन येतात
मग तुम्ही फक्त या बंगल्यात आहे ना 8 दिवस आहेत, 8 दिवसांनी सुद्धा आहे ना बंगला विकून टाकणार आहे सासरा.
असं कसं विकून देईन?
आणि मुंबईला जाणार आहे जावायकडे राहायला, माहितीये तुम्हाला, पोरीला घेऊन.
झालं वाटलं पोरीला त्या दोन्ही बी.
हा आणि मग इथं काय करणार आहेत त्या पोरी?
तिकडेच लग्न लावून देणार आहे.
एक काम कर, एक काम कर, तू मग ऐक, मी तुला एक सल्ला देतो.
हा हा.
बहीण जावई येडाय का तू?
कोण?
काय बावळटोनी, तू डोक्यात पाणी जा. चल तू चल, मी सेटिंग तुला काय करायचं बाकीच.
अर मग यांच्याकडून नादी लागू राहिलो आपण.
हे यांची कुठं नाही तो जरी मिळून असली तर काय समजा.
अण्णाला भेटू अण्णाला.
अण्णाला भेटू आपण, चल.
<laughs> चला 90 बिंटी पाजून अण्णाला आण घेऊ सही करून.
हा चल चल.
<laughs> चला.
म्हाताऱ्याकडे एवढे पैसे आणि हे घर विकायला काढणार आहे. बघते ना कसं विकत काढतो. असं कसं विकू देईल बरं मी?
काय ग पूजा, काय झालं? काय गडबड आहे?
काय नाही, तुझा मी तुला संध्याकाळी भेटते. माझं
का ग, सकाळी तर चांगली होती, मग काय झालं आता अचानक?
अगं बाई माझं वाटोळं होईन, तू जा बरं, तुला भेटते मी संध्याकाळी. येते मी, जा.
बाई, काय झालं या पोरीला?
अण्णा बाहेर या, या बाहेर.
काय रे, काय
अहो या ना बाहेर, त्या इथं या.
बोल ना मग, काय
का रे डंगरा, सगळं पोरीच्या नावावर करतोय काय?
काय म्हणली?
हा मला पैसे लागते.
हा कशाला?
कशाला म्हणजे?
अगं बाय, दारू प्यायल्यासारखी काय म्हाताऱ्यावर बोलायला लागली?
एक मिनिट, एक थांब थांब थांब.
तुम्ही थांबा एक मिनिट, तुम्ही नका मध्ये बोलू.
कशाला पैसे?
मला लागते पैसे. कशाला म्हणजे? सगळं पोरींचे.
चोखंड भाकर देते का तू?
काय
चोखंड भाकर आम्हाला खायला
ते मला नका सांगू, मला आता पैसे पाहिजे.
रुपडी भेटणार नाही.
काय भेटणार आहे? सगळं पोरींच्या नावावर करतो काय तू आता?
मग
मग आम्ही काय करायचं?
अगं बाई, मग हे लेकरांच्या तोंडाकडे बघ ना तू.
काय करत तुम्ही ठरवायचं.
मग आम्ही कोण आहे मग?
अगं तू बी माझी सून आहे.
मग मला आताच पैसे पाहिजे, मला बाकीचं माहित नाही काही.
थांब, पैसे नाही. या दोन आगल्या उजायच्यात मला, रुपडी भेटणार नाही. पटलं तर राहणार, आठवड्याच्या आत घराच्या बाहेर काढणारी, सगळी प्रॉपर्टी इकून टाकणार मी.
हा का विकून टाक, मग आम्ही काय करायचं?
तुम्ही ठरवायचं.
ठरवायचं म्हणजे ते मला काय माहित नाही. मला आत्ताच्या आता पैसे पाहिजे आणि जमीन माझ्या नवऱ्याच्या नावावर करून द्या.
2 वर्षात कधी कप भर चहा पेले का विचारलं का तू? आणि चालली इकडे पैसे मागायला, तुला लाज वाटते का थोडं?
अगं आई तर गॅसवर करून खाते, चुलीवर माझी किती फजिती होती. हा
एवढा पैसे आणा ना मग.
ओ वहिनी, तुम्ही कधी आम्हाला चहा पाण्याचं तरी विचारलं का? आणि पैशाचं म्हणलं की लगेच गुलू गुलू इकडे आला करत.
लाज वाटायला पाहिजे
तुम्हाला कोणी मध्ये बोलायला लावलं?
बोलायला काय लागलं म्हणजे? म्हणजे तुम्ही आई वडिलांना बोलणार, मग बोलणार नाही का?
पण मोठ्यांच्या मध्ये तुम्ही कशाला बोलताय?
अगं बाई, लेकरायला सगळं कळत आहे. माझं लेकरू काय भारी बोललंय. हा होय,
हा लय कळतंय लेकरांना.
आम्ही काय लहान नाही राहिलो, आम्ही पण मोठे झालोत आता.
शाळात एक नंबरला येते तू कुठं बी.
ए तो मला नका सांगू तुमचं, मला पैसे पाहिजे आणि जमीन माझ्या नवऱ्याच्या नावावर करून दे, बाकी मला काय माहित नाही.
तुला, लाज वाटायला पाहिजे पैसे मागायला.
तुझा
चालली थोतार
लाज काढू नको माझे.
नवरा तुझा नवरा करतेस, कुठून आणलास तुझा नवरा?
घेऊन इकडं. हा
कुठून आणलं म्हणजे तुमचं कोण नाही का तो?
अगं बाय, मग माझा नवरा तुझा नवरा आहे जो तो माझा लेक आहे ना. तू माझा नवरा माझा नवराच करतेस सारखी. हा
मग तुम्ही कुठं जायचं घेऊन?
जा तिकडे त्याला घेऊन जा, कुठे घेऊन.
ए, ती खांद्यावर द्या की
ते मला माहित नाही काही.
हो वहिनी, तुम्ही जसं तुमच्या आई वडिलांना सांभाळत होता ना, तसं तिकडं तसं इकडेही सांभाळायला काय झालं
काढून घराच्या बाहेर.
हा मग सासू सासऱ्यांनी पण सुनाला तसं जीव लावायला पाहिजे, सांभाळायला.
होतं? आई बाप आहे ना जीवच लावतो तुम्हाला. तुमचं तोंड बघा किती चालतंय.
तुमचं तोंड बघा बरं किती चालतंय. मोठ्यांच्या मध्ये बोलायला कोण लावलं तुम्हाला?
तुमचं चालतंय ना म्हणून माझं तोंड चालतं.
हा का?
हो.
मग त्यांनी पण सुनाला तसं सांभाळायला पाहिजे ना, मग मी पण सांभाळेल.
हा, तुम्हाला ते जीवच लावतात, तुमच्या तोंडामुळे तुम्ही वायाला गेला.
हा ना, शांत बस मग, बोलू नको जास्त.
ए बोलू दे का लेकराला? हा
काय बोलू दे, किती तोंड चालतंय लेकराचं ते दिसत नाही तुम्हाला.
अहो वहिनी, तुमचं चालतं म्हणून माझं चालतं बर का.
मी तुमच्या सोबत इथं डोकं लावायला आली नाहीये, समजलं ना?
तू कोणा संग डोकं लावायला आली?
पैशाचं म्हणलं बरं आलं बरोबर.
मी डोकं लावायला आली नाही तुम्हाला, मी सरळ सांगते, मला पैशाची लय गरज आहे, मला लय अडचण आहे. आणि कस काय देऊ शकत नाही एक रुपया?
एक रुपया देऊ शकत नाही. नाही देणार, नाही देणार.
लेकराचे लग्न होस तर बाळातपणा होस तर मी कुणाला कवडी भर रुपया द्यायचे नाही.
मग आम्ही काय घंटा वाजवत बसायचं काय मग?
हा
वाजून जाय ना, आम्हाला काय घेणे.
ते जावायला कस काय तुम्ही एवढं दिलं सांगा मला? 80 लाख रुपये तुमच्या अकाउंटला आता.
माझे तो मला आहे ना फोनवर विचारतो, बाबा कस काय दुखत का, गोळी पाहिजे का?
हा का, मग द्या सगळं त्याच्या नावावर करून मग.
मग लेखन तू विचारते का मला?
अगं गुडघ्याच्या गोळ्या तिथून जावई धाडून देतो. हा
हा का, म्हणून मग इथून सगळे जमीन त्याच्या नावावर करताय का मग तुम्ही?
अहो मग तुम्ही पण तसं बघायचं ना आई वडिलांना माझ्या.
अगं बाई तू नको ना बोलू, तू शांत राहा म्हणलं ना तुला, डोकं फनफन नको करू माझं.
तुम्ही माझ्या आई वडिलांना एक मिनिट.
तू जायचं काय घेती? अय तू जायचं काय घेती?
लेकरावर ताप टाकून बोलू नको.
अजिबात मला बोट अजिबात दाखवायचं नाही, अजिबात मला बोट दाखवायचं नाही.
आम्ही आलो तो दारात, बाहेर वय,
हा त्या भाड्याला बोला
कस काय बाहेर आहे? कस काय
चल वय बाहेर.
छिदाडून त्या घराच्या बाहेर.
तुम्हाला बाहेर काढतो का?
मग वय बाहेर.
तुम्हाला बाहेर काढतो का? कस काय बाहेर काढतोय मला?
माझं लग्न झालं का?
आमच्या बाप्पाला हात नाही लावायचा.
माया गचून धरती,
हात लावायचा?
मग बाहेर कस काय काढतो तुम्ही मला?
माझ्या गचून धरती. माय तुझ्या दारात आलो का मी? दिला ना बांगला तुला?
तो बंगला लागत नाही मला, पैसे पाहिजे, जमीन पाहिजे.
अगं ह्या माझ्या पत्र्याला हिथं तिथं बकेट ठेवते, ढोकणं ठेवते.
आग लाव तुझ्या पत्राला, ते मला नको सांगू.
हा
पैसे देणार आहे का नाही तुम्हाला एवढं सांग.
नाही देणार.
कस काय नाही देणार? हे बघ तुला मी गोडी सांगते, मला पैसे पाहिजे.
काय करणार तू?
काय मग दाखव मग काय
काय करणार आहे? मारणार आहे का?
बाबांना
करायचं.
मार मार बरं, मारून दाखव.
बोलायची.
मारणार आहेस काय म्हाताऱ्याला? हा अशी मुस्काड फोडेन ना.
मी म्हणले का मग लाव बरं कशी लावती.
हे शिकवलं का तुझ्या मायने?
आणि तुम्हाला हे शिकवलंय का पोरांना? वायली काढलं तर काढलं, सगळं तुम्ही त्याच्या नावावर करताय पोरींच्या.
एक मिनिट थांबतो सुरेश, एक मिनिट थांब.
पोरी बघणार आहे का तुम्हाला?
हो बघणार आहे आम्ही.
अगं म्हाताऱ्या झालं तरी आम्ही ऐकतच नवऱ्याचं.
ए थांब रे गुरु. ए मर्यादा ठेवली, सून सून काय लेक काय म्हणून मी हात नाही उचलला, नाही तर दुसरं असं ना.
काय बाकी ठेवलंय? बाकी काय ठेवलं मला एवढं सांगा ना. हात नाही उचलला.
तू गचून धरलं माझं, नाही तू अंगाला हात लावला.
हा मग त्याच लायकीचे आहे तुम्ही, त्याच लायकीचे.
अगं माझ्या बाबांची लायकी काय बघती तू? तुझी लायकी बघ आधी, किती लायकीची आहे.
तू तुझी लायकी बघ.
कष्ट करून कमाव ना, कष्ट
मग काय,
अगं माझ्या लेकरा शाळेतून आले की खुरपू लागत येत आणि तू खातेच आणि महाराणी म्हणे पसरतेच घरामध्ये.
करायला काय आलं?
कधी विचारलं माझ्या आईला बापाला की तुमचं किती दुखतंय, काय होतंय काय नाही?
तुम्ही आहे ना एवढं दोन दोन आहे
अरे कशाने भांडणं चालू?
मग पैसे मागायच्या वेळेस बरं आली तू.
ना, तुम्ही दोन दोन, तुम्ही दोन दोन आहे ना सांभाळायला इथं.
अरे भांडणं, अरे पण काय काय चाललंय?
हा
बाबा देवासारखे
थांबा
अरे आम्हाला घराच्या मागे ऐकायला आलं,
उतरला तिथं.
थांबा, मी सांगतो नाना काय झालंय.
मी नेमकी भांडणं काय चालू?
या दोन्ही पोरींचे लग्न थोरल्या जावाचे लग्न झाले. ते जावई मला रोज फोनवर विचारतो, आजारी का, गोळ्या पाहिजे का? हे कोणी विचारते का मला? आणि पैसे मागायला चालली बोंबलं तिकडं.
नाना मला एक सांगा
तू ये ना इथं बापापाशी.
तो नवरा कुठे गेलाय?
नाना, आम्हाला आहे का पैसे?
तो नवरा कुठे गेलाय?
आहे का आमच्याकडं?
तो नवरा कुठे लावलाय तो?
गेले असतील बाहेर ते.
मग त्याला लावायचं ना बापाकडे.
कस काय ते नाही ते
त्याला नाकी का माझ्याकडे याला? हा
नाक आहे का म्हणजे बाई असं बोलतं मग कसं ऐकून घ्यायचं?
2 वर्षात कधी कप भर चहा दिला का तो?
मग तुम्ही तसं वागायचं ना.
काय केलं आम्ही?
काय केलं तुमचं तुम्हालाच माहिती काय
अरे पण त्यांना
ना काय
केलंय.
कशी चुरू चुरू बोला ती
केलं सांगा.
अरे पण
बघा की.
हा चुरू चुरू बोलती.
त्यांना दोन मुलीचे लग्न कर, तुला वाटत नाही सांगितलं होतं आज.
अरे ना ना हे गॅसवर खाते, मी चुलीवर खातोय आणि पैशावर माझ्या टकळी ठेवती.
मग पैसा का छातीवर घेऊन जायचाय का वरती आणायचं ना गॅस मग?
अगं बाय माझ्या माया काढायच्या की बाहेर ह्या दोन.
हे दोन्ही पोरी नेऊन जायचे का? हा
ते मला का सांगू, ते मला नाण्यांना सांगा बरं का मला पैसे द्यायला.
आता आम्ही कसं काय सांगत तो सासरा तू बघ बाबा आता आम्ही.
ना ना मी रुपया नसतो देत.
तुम्ही तुमचं बघा ना.
ओ नाना, तुम्हाला माहिती का, लग्न करून आली बरं का आणि लगेच काय मागितलं तर आम्हाला ना तुमच्यापासून सेपरेट व्हायचंय, मग त्याच्यामुळे आम्ही इकडे राहायला आलो.
हा
हा ना, एवढे जण माझ्या डोक्यावर बसल्यावर कसं चालेल मग?
अहो ना ना आम्ही कोट्यात राहतो, तिला बंगला दिलाय.
नाही नाही, एवढे जण डोक्यावर बसले माझे,
मग तू तो काम होत मोठी सून, तू एकल एक पोरग आहे, एकुलती एक सून आहे, त्यांना सांभाळ.
मग त्यांनी तसं ठेवायचं ना मग मला एकुलती एक येतं
ठेवायला काय नाही वहिनी, आम्ही ठेवलं पण असतं
तुला तर मग बंगला दिला आता त्यांनी एवढा
अरे
मग
मोठा.
तुम्हाला.
नाना
त्या बंगल्याला काय करू?
वहिनी गोगल तोंडी बोला ती बाई.
एक मिनिट नाना, या दोन दोन वर्षांनी दोन्ही पोरी जाते लग्न होऊन. हा राहीन कोण? आणि म्हातारा आणि म्हातारा आणि हे दोघ आणि एखादा नातू आहे की नाही? हे नाही हिची लायकी का सांभाळायची आम्हाला? अरे आम्ही 8-8 दिवस बिगर मिठाचं कालवून खातो.
लायकी पा
तुला हे सगळं सांगत बसू का? आणि आता माझ्या प्रॉपर्टी नजर ठेवायला लागली ते.
कशावर कशाला बिना मिठाचं खाता? जावायला बरं तुम्हाला 10-10 लाख रुपये त्यांना प्लॉट नावावर करून द्यायचं बरं जमतंय, आणि मिठाचं खाताय का?
अगं बाई आम्ही ठेसा संग भाकरी खातो.
ठेसाचं खा नाही तर काही खा, मला काय करायचंय?
मी खरं सांगतो नाना, मागच्या आठवड्यात हे घराची सुद्धा जावायच्या नावावर खरेदी, प्रॉपर्टीचा सातबारा मी सरपंचाला सांगितलंय, या दोन्ही पोरींच्या नावावर देणार. याला एक गुंठा नसतो देत मेले हाल काढले तर एक गुंठा देत नसतो ना.
हा आणि कस काय नाही देत?
ते पोराला बोलून घेईन तू मग.
पोरग ते तो भाड खाऊ फोन उचलेन सकाळपासून, त्याला लाख आहे का माझ्यापर्यंत?
काही काहीच ठेवू नका यांच्या नावावर.
हा देऊन टाका सगळं.
हा,
हा नाही ठेवायचं
चला आपलं आपलं आम्हाला काय ते.
त्याच लायकीचे ते.
तुम्हाला कोणी मध्ये बोलायला लावलं त्याच लायकीचे?
अरे पण आम्ही आलोय का भांडणं चाललो घेऊन.
आहे ते चांगल्या कामासाठी आलेत.
जा निघा तुम्ही, उठ निघा, ए जा निघा, हे आमचं आमचं जा निघा. हा
तुला नाही लाज वाटते? घेणे बोलून तो नवऱ्याला.
बरं
येईल ना मग,
हा
काय थांबाय.
येतील ना मग.
अण्णा, बरं बरं मा एक म्हणणं होतं, ऐक ना, अशी प्रॉपर्टी पोरीला देणार आहे मग काय अडचण आहे?
तुम्ही थांबा, जाऊच नका, थांबा. काय
पहिले सगळे मोठी.
मोठी पोरगी
आजच दिली तू या शब्दात जा.
मला मला
हा झालं, चल तू आता तू
हा दिली.
हा हा
टेन्शन घेतो.
हे बांगला देतो तुला, 3.5 एकर देतो, वरून 2-2 लाख रुपये देतो,
ते वाड्याच्या साईडच
कस काय देता?
पण पोरीला तर
नाही कस
कस काय देतो नाही
हा
काय कस काय कस
आता आमचं जमलं.
काय आलं?
काय?
कसला आरडाओरडा चालू आहे?
काय आलं
हा
हा तू आत्ताची का आला काय विचारपूस करा, भाड खाऊ
काय आलं?
अरे फोड्या कुठे गेलतास रे?
अजिबात
काय फक्त त्याला
झालंय काय? झालंय काय? मला तर सांग ना, झालंय काय?
इकडे ये तू, कुठे जायचं? इकडे.
अजिबात नाही नवऱ्याला हात लावायचा नाही.
अगं झालंय काय?
गचून धरलंय या माणसाने, बघितलं माय.
माझ्या लेकराला सुद्धा मला हलवू देत नाही.
अरे बायको तू सरळ सरळ हानती राव दाना दाना बापाला.
काय ग?
अहो हे काय म्हणते माहितीये का, हे सगळे ना यांचे आता बाई हे कोण आहे? हा याच्या नावावर करायला लागलेत.
म्हणजे जावई मी त्यांचा होणार.
जावई पा आता सगळं यांच्या नावावर, मग आपण काय करायचं?
मी पोरगी दिली, काय म्हणणं तुझं?
आता नाका डोळा तर चांगला गोड दिसतोय हा? नकटा वाटता तर नाही.
आपण माझं काहीच म्हणणं नाही, पण झालंय भांडताय का शिवून ते तर सांगा ना.
दिवस उगला का पैसे मागती, आमका द्या तमका द्या, का रे तू हाड खाऊ कमीत नाही का?
मी तुला कशाला लागतात का पैसे?
कशाला लागतात म्हणजे नाही लागत का?
कशाला लागतात पैसे आपल्याला?
जा तुम्ही
अहो त्यांनी सगळं
पैसे नाही.
राणा, गेली शब्दावर पोरगी जा.
वरून सगळं क्षेत्र देतो नावचं करून, या बांगला देतो, यांना
अहो
नाही रे,
घराच्या बाहेर काढितो.
अहो अण्णा सगळं तुमचंच आहे, तुम्हाला काय करायचं ते करा. मी कधी काय म्हणलो का?
तुला माहिती का तो आत्ता आलाय टिमकिया, तिने गचून धरलं माये.
का ग?
कुठं धरलं? खोटं कशाला बोलताय तुम्ही?
कुठं धरलं?
अगं गचुंड का धरलं तू? काय करत
अरे
खोटं बोलतो मी?
होती?
खोटं बोलताय लोक, माहित नाही का तुम्हाला कसे आहेत
खोटं
खोटं बोल.
ते?
बोलता दादा, शपथ सांगते दादा, खरंच वहिनींनी गचुंड धरलं बाबांचं.
ठेव ठेव नवरे डोक्याला.
किती
ही
मी हात नाही उचलला.
खोटं.
पद्धत असती का वागायची?
अगं तुझ्या पाय मी तुझ्या बडबडे पाय त्यांना सण होत नाही म्हणून वायली राहतोय ना मी.
अरे भाड्या तुझा नाळ वाळला नाही आणि तो आणलीची घरघुशी पोरगी, तेव्हापासून तो आमच्यावर सुद्धा लक्ष द्यायला गेला.
परत येऊन इकडे हे करते का?
त्या दोन बहिणीचं तरी बघ ना. हा
दादा परत
मस्त लक्ष देतो पण हिच्या तोंडामुळे माझं सगळे होत आहे ना.
असं तुझा मुस्काड फोडीत असते का नाही आता?
आणि तुला कशाला लागत होते पैसे? पैसे काही नाहीत का घरी तुला?
अहो मग यांनी सगळं त्या मोठ्या जावयाच्या नावावर केलंय ना, मग आपण काय करायचं?
करू दे ना, त्यांचं आहे सगळं, ते करतील ना. आपण आपलं बघू ना, राहतील वाहिली.
काय बघायचं? ते बंगला घेऊन काय करायचंय?
मी आहे ना कमाल तुला.
आले कमावता तुम्ही, आले इथं सांगायला मला.
बांगला कुठे ठेवलाय? बांगला कुठे ठेवला नावावर? आठवड्यात त्याला शिल लावून बाहेर काढितो, ती बी बंदोबस्त मध्ये. हा बांगला गावाच्या नावावर करून दिला मी.
दाखवतो मी पण सांगते ना तुम्ही कसं नावावर करता, मी पण जिवंतच आहे.
बरं मी काय म्हणतो ऐक. अहो तुम्हाला मी काय म्हणतो
दिसन.
हा
अण्णा, आई सगळं तुमचंच आहे.
हा काय तुम्ही बोलू नका बरं अजिबात.
मी नाही तुमचा,
अरे बाबा
तुम्ही
त्यांना करू दे काय करायचं ते.
तू बी आमचाच आहेस, पण ह्या दोन्ही पोरीचं नीटनाटक होऊ दे ना.
अय तो आमचा आहे, थांब, तो आमचा आहे ना. का रे कधी विचारलं का तुम्ही गॅस नाही बा चुलीवर करून खाता, चहा प्यायला का? तो तर कडक स्त्री अत्तरचे बोळे घालून लगेच निघतो.
अरे तुला हागायला बसलास तर तुला नळाचं पाणी आहे होय?
हा
आम्ही टमराळा घेतो तर गावात जातो नव्या तरण्या पोरी घेऊन. हा तुला लाज वाटाय पाहिजे. हा
कधी विचारलं दादा तू हे आईचं आणि बाबाचं की मग मध्यंतरी किती दुखत होतं तू विचारलं?
तुला तुला अजून एक
एवढी मोठी पोरगी मला गोळ्या धाडती गुडघ्याच्या.
तुम्ही त्यांना पैसे देता म्हणून पाठवती, आम्हाला देता का?
सांगतो बर का, अजून एक सांगतो अक्षय, ही पोरगी आहे ना शाळेत चालली ना, अगदी खरकट पाणी तिच्या अंगावर ओतलेलं आहे.
अगं मग तो केल्यावर मी देईन ना तुला बी.
का ग?
कधी वतलं?
परवा दिवशी ओतलं की नाही? खरं सांग.
हो ओतलं.
अहो मी चुकून फेकत होती, ही पोरगी मध्ये आली.
बघ ऐक,
आम्ही खातात रानातले वांगे आणून भाजून चुलीत, आणि ही खाती मटकी मोड आलेली पौष्टिक आहे म्हणून, आणि पोरीच्या अंगावर खरकट फेकी ती. होय तन करीत घरी आली
बघ
बरं तुला काय सांगितलेलं आहे?
रडत.
बरं नाही ना ठेवत तुला संबंध, मग काय गरज इकडे यायची तुला? काय गरज आहे ना आपल्या घरतीच राह ना.
मला पैसे लागतंय.
कशाला लागते तुला पैसे?
हा मला लागतंय, मला नाही माहिती.
नाही मागा त्यांच्याकडून काही.
रुपडी भेटणार नाही.
दोन पोरीचे लगन हसतर ना कवडी भेटणार नाही भाड्या तुला.
हा देऊन टाका सगळं पोरींना, हाय ते घर तर देणारच, येतो आम्ही रस्त्यावर.
हा हा जा तिकडे भीक मागायला जा.
नाही आले तर तेव्हा नव्हतं कळत काय? हा कसा सासऱ्याला जीव लावा, आईला लावा, सगळ्याला लावा.
येताना नाही विचार केला.
हे तर पार बैल झालाय, खाली घेऊन घालतोय.
हे नुसतं पदरा खालचा बैल झालाय भाड्या. असं वाटतंय ना ह्याच्या नडग्या ठेसून घरात ठेवाव्याला भाड्याला. होय झिपऱ्या काय वाढविल्या तर रांडावणी. हा वारकाच्या दुकाना गेल्या काय?
नाही यार, काय का म्हणून मा पोरीला का म्हणून तुम्ही त्रास करू राहिले? तुम्हाला मी सांगतोय ना, तेच सांगतोय तुम्हाला, मी हमेशा सांगतोय, जावई तुम्हाला पोरगी सांभाळता येते का नाही?
आता तुम्हीच राहिले होते का? तुम्हीच राहिले होते का?
आम्ही कुठं नाही म्हणलं काही.
ए त्या नाना
मग
काय नाही त्यांना काय
एक मिनिट
एकटी एकटी म्हणून तुम्ही तिला हे करताय का?
अहो नाही त्यांनी काय केलं?
थांब, त्या नानाला बोलून घ्या. अहो लेकीने धरलंय का चुन आणि बापा धरतोय. मी आता थांबणार नाही सांगतोय पुढे.
मग काय करणार आहे तुम्ही?
वरतून परत लायकी.
हा माया पद्धतीने करीन, माया
काय करणार आहे? हा,
अहो
पद्धतीने करीन.
एकटी एकटी बघून तुम्ही
पाहुणा तुम्हाला बी कळायला पाहिजे की.
तुम्हाला कळायला पाहिजे.
तिला मारता का?
आले बरोबर.
नाही नाही, एकटी बघून तिला मारता का तुम्ही मग?
अरे कोणी मारलंय?
हा,
हात उचलला का?
मग काय केलंय?
तिने गचून धरलंय.
हा लायकी काढली आमच्या पप्पाची.
विचारा.
काय लायकी काढली? पोरगी एक शब्द दोन ठिकाणी करीत नाही.
काय? अरे त्या गावातल्या दोन लोकांना विचारा.
हा ते घरात असेल तसले मुक्काम तोंडी.
अहो मामा, तुमच्या पोरीचं बी चुकतंय माहिती का?
काय चुकत आहे पोरीचं माझ्या?
मी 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 नसताना मी विनाकारण येऊन भांडते आई बापाला. काय करायचं तिला भांडायची? पैसे मागायचे काय करायचे?
काय बोलले असतील म्हणूनच ती आली असेल ना यांच्या दारात इकडं.
पैसे मागायचे काय करायचे? मी आहे ना तिला कमवायला, इथं पैसे मागायचे काय करायचे तिला?
अहो ये बा, तुम्हाला माहिती का ते काय मागते काय नाही तुमची पोरगी?
काय झालं?
हा, तुम्ही आले नाही तर डायरेक्ट गचून धरायचं, चौकशी करायचं काम आहे का नाही? तुम्ही तुम्ही वडील धाडीलेत ना माझ्यापेक्षा.
आपण एकटी पोरगी बद्दल तुम्ही, हा मग काय झालं?
तुम्हाला माहिती आहे का मुलगी काय मागायची काय नाही?
काय काय मागत तिने?
तिने डायरेक्ट आले आणि गचून धरून पैसे द्या. बांगला दिलाय, सारी दुनिया दिली, पोराला माहिती, सोनाला माहिती. हा, हे दोन पोरी लग्न आम्ही ते गॅसवर खाते, आम्ही चुलीवर खातो, तर ती रोज भांडली.
खरंय का पूजा?
काय खोटं असलं सांगा, गचून धरलं तिने माझं आणि तुम्ही धरलंय.
खरंय का? खरंय का? असं मुस्कर फोडीन ना तुझं. हा बापासारखा ना सासरा.
अहो पण मी त्यांना चांगलंच म्हटलं होते मला पैसे द्या म्हणून, तेच माझ्यावर उलट उलट काय बोलायला लागले.
मग गचुंडे धरती तू, ही शिकवलं आम्ही तुला.
तुम्ही चौकशी नाही केली राव, तुम्ही आले नाही तर आमचा हात घेतलाय गरीबाचा.
आता मला वाटलं की एकटी पोरगी समजून तुम्ही तिला मारू राहिलेत.
आमच्या काय पाटीपुटी नाहीत काय?
मी चाललो होतो, मला आवाज यायला लागला, बाबा नेमकं काय झालं, पोरगी घरात दिसेना म्हणून इकडं मागे येऊन
जाऊन बघा, आमच्या टोपल्यात आहे ना शिळे तुकडे खातो आम्ही रोज, मरमर कष्ट करतो शेतीत.
त्याच्या रानातले वांगे तोडून आणते आणि वांग्याचं भरीत करून लेकरायला खाऊ घालीते मी. होय, तेव्हा पैसा पैसा साचलाय.
तुला लक्ष देता येत नाही का पूजा यांच्याकडे?
आम्ही कुठं काय त्यांना म्हंटले पण
मग तुला काय पैसे लागत आहेत? काय लागत आहेत?
सगळ्यांना तेच म्हणता आम्ही शेळ तुकडे खातोय, वांग्याचं भरीत खातोय, मग एवढे पैसे कुठे घेऊन जाणार हे?
कशाला लागत आहेत पैसे?
एक मिनिट, एक मिनिट
पैसे
लागतायत मला.
हो
काय लागत आहेत तुला?
अगं तुझ्या
तात्या,
जावं काय लागत आहेत?
करायचं काय खाय तोंड हात गांड्या होय.
मी तेच म्हणतो काय लागत आहे? ती डायरेक्ट भांडायला आलेली आहे. काय लागत, काय करत तुला पैशाची?
अजून एक कारण सांगू का? ही पोरगी शाळेत चालली, शाळेत चालली, शाळेच्या ड्रेसवर हिने मटकीत कालम फेकून खरकट आणो.
हा पूजा,
अहो नाना मी फेकत होते, ती मध्ये आली, म्हणजे मी तिच्या अंगावर फेकत होते का?
बघा बघा बघा, आणि तुम्ही आले नाहीत आमची आबरू घेता.
पटत आहे का तुला पूजा हे?
काय शरम वाटायला पाहिजे तुम्हाला? मी अंगाला हात लावला का तुमच्या?
आणि तुमचं दुखत असल्यावर ते लगेच तुमच्याकडे येते. जसं मी ना एक वेळेस त्यांच्याकडे गेले होते बोलवायला त्यांना की आई बापाचं दुखतंय म्हणून, पण कशाचं काय
ती म्हणली गोळ्या नका देऊ त्याला, एक पाच म्हणली, तिथं बाटली म्हणली.
होय,
लेकराला घराच्या बाहेर खिदाडून देती या.
उद्या आमचं दुखायला लागलं तू असंच म्हणशील का? का पिऊ आम्ही वीक जाऊन पिऊ का? पिवा का?
परत तुम्ही ना माझ्या दारात यायचं नाही, तुमच्या लेखा जावायच्या लेकीच्या दारात जायचं, पाया पडतो, निघा तुम्ही इथून. माझ्या टेन्शन नका देऊ मला. मी अंगाला हात लावलं का तुमच्या? तुम्ही आले नाही तर गचून धरलं पोरीकडे बघून.
तुम्ही धरलंच धरलं, पण तुमच्या पोरीने पण धरलं मगाशी.
किती अपमान सहन करा, ही तरी मर्यादा असती.
तुझ्या दारात आहे ना, ही शेवटचं माझं हे नाही. इथून पुढे ना तुझ्या दारात मी पाऊल ठेवणार नाही.
ते नका सांगू पोलका, तेव्हा पोलका सांगूच नाही का?
आज तू मला मेली.
हा आता शिकायला लागले तुम्हाला.
झालं का? झालं का तुझ्या मनासारखं? हेच करायचं होतं तुला?
वहिनी, वहिनी, तुम्ही सासू सासरे तर तोडलेच तोडले, आता बापाला पण तोडून टाकलं.
तोडलं ना मला आई बापापासून तोडलं होतं ना.
तिला बापाची किबीर आहे का?
त्याच्यामुळे ना
तुमच्यामुळे झालं सगळं, तुमच्यामुळे झालंय सगळं.
अगं बघ ना, बाप गेला.
पोरींकडे बोट नको ठेवू.
आमच्यामुळे काय नाही झालं. तुमच्या तोंडावर जरा ताबा ठेवा, मग असं कधी नाते तुटणार नाही तुमच्याच्यानी.
जा तू जा, आम्ही आमचं काय करत ते करू.
अरे जा ना, बायकोच्या मागं जा.
जा,
आमच्या घरात कशाला थांबतो?
काय करत नाही जा.
तिकडे बंगल्या पुढे जाऊन थांब.
जाऊ दे ती ना
तू जातो का ठोका टाकू तुला गोडी सांगतो मी.
बाबा,
थांब
तर तू जो म्हणते ना, तुला जो म्हणते ना,
थांब,
आहे पण मी काय म्हणतो, आहे ना, मारलं पण मला का तोडतं तिच्या बाई?
अगं आई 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 आई
मला असं ना जेव्हा ढळ
नको आई,
मला का तोडतं तिच्या बाई? काय केलंय मी?
ऐक ना दादा, खरंच तू जा. उगाच तू इथं थांबला ना परत आई बाप चिडतील, त्याच्यामुळे तू जा, खरंच तू जा.
तुला माय बापाची काय किबीर आहे, बहिणीची काय किबीर आहे? बायको भेटली तुला वाटतं सगळं जग मला भेटलंय. बायको मुळे तू येडा झालाच, येडा भाड्या.
जा ना मग, जा ना.
जन्म दिलेले माय बापा इसरतोच.
बरं ती काय बोलली असेल तिच्याकडून मी सॉरी म्हणतो. जाऊ दे, ती ना बोलली असेल, हाय मग घरात पैसे, तिला कोणतरी कान भरले असेल म्हणून आली असेल ती.
तू पण ना, तू दादा तू पण तसंच आहे, कारण की तू पण माझी बायको माझी बायको माझी बायकोच करतो. आई बाबाचं एवढं दुखत होतं तेव्हा तू नाही आला बरं, तुला विचारावंसं नाही वाटलं?
तुला बहिणी नाही दिसत, पाठीवर पाय देत तुडवीत आल्या ती होय. अरे घासातला घास देत होत्या तुला.
अरे तू रोज रोज शाळेत समोरून जातो, कधी विचारलं दीदी तुला पेन आहे, पेन्सिल आहे, पण कंपास?
तिची परीक्षा फीला पैसे नव्हते माहितीये का, आम्ही रानात रानात काम केलं, मग तिची परीक्षा फी हे केली. तू विचारलं नाही की तिची परीक्षा फी वगैरे भरली का काय?
सगळ्या गावातल्या पोरी साळाचा ड्रेस घालून येतात, लेकरू माझा असले कपडे घालून जातो.
तू जा बरं, जा, चल चल टापू चल.
बाबा.
बरं काढला खेदाडून भाड्या. चला बाई घरामध्ये, नका गारव्यात थांबायचं, चला.
पहिला राघव की पोरीला म्हणलो मेली म्हणून, काय वाईट नाही बोलायला नको होतं मी. काय
नाना असं तुम्ही राग राग निघून आले.
अगं काय करू बाई मग आता त्यांच्या समोर मला बोलायला काय राहिलंय का? आ सगळ्या चुका तुझ्याच दिसत होत्या. हा
त्यांचं नाही दिसत नाना, मग फक्त मीच बोलले का माझंच दिसतं सगळ्यांना?
अगं असं नाही, पण किती केलं तरी ती सासू सासरीच आहेत ना तुझे. का हो जावई? हा तुम्हाला तरी समजायला पाहिजे ना.
अहो मग समजून सांगितलंय तिला.
काय होता का मला तिथं बोलायला, काय होता का शब्द? अगं बाई सगळ्या चुका तुमच्याच होत्या ना.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण मी का बोलले हे तर विचारा मला तुम्ही.
काय का का म्हणून बोलली?
त्यांनी सगळं ते जावईच्या नावावर पोरीच्या नावावर केलं, मग आम्ही काय करायचं? फक्त एक बंगला,
मग करू दे ना. अगं अख्खा बंगला दिलाय ना तुला.
मग त्या बंगल्याला काय करू?
कमान आहे ना जावाई चांगलं धाकधकट कमान ना.
मी आहे ना, अरे किती काय केलं ना, मला सोडून नाही सोडणार ते, काही करणार नाही मला सोडून, सगळं माझंच आहे.
तर बघितलं ना कसं बोलले ते.
आणि बोलू दे ना त्यांना, राग आहे आपल्याविषयी, तुझ्यामुळे वायले राहतो की नाही मी?
दिला ना एवढा बंगला त्यांनी. ते करतेत का इकडे तुमच्या संसारात काय ढोसपोस करतेत का?
नाही,
मामा हिचं ना तोंड कधीच राहत नाही माहितीये का, लय बडबड बडबड करत राहते.
आणि तुला मी सांगतो इथून पुढे त्यांना आहे ना बिलकुल ढोसपोस करायची नाही. ते त्यांच्या पद्धतीने जगत आणि तू तुझ्या पद्धतीने जग. परत हे माझ्या कानावर वार्ता आली नाही पाहिजे. काय जावाय
ते जास्तच लावून सांगता.
मी काय सांगतोय तुला, माझं ऐकायचंय का नाही तुला? ऐकशील का नाही?
हा.
परत त्यांच्या तिकडे जायचं नाही आणि भांडणं हे विषय माझ्या कानापर्यंत आला नाही पाहिजे.
ठीक आहे.
बर चला, चला घरात.